नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पितृपक्ष.
नमस्कार. हो, अगदी महत्वाचा विषय आहे.
जी. हिंदू परंपरेत या 15 दिवसांचं महत्त्व खूप मोठं आहे. म्हणजे हा काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी आणि त्यांना सन्मान देण्यासाठी असतो असं म्हणतात.
अगदी.
तर आज आपण काय बघणार आहोत, म्हणजे यामागची श्रद्धा काय आहे, काय पद्धती पाळल्या जातात, नियम काय आहेत. आणि हो, त्या 3 वस्तू कोणत्या ज्या घरातून देऊ नयेत म्हणतात.
ऐकलंय की त्याने पितृदोष लागतो. हो हो, त्याबद्दल बोलूया आपण.
आणि घरात अडचणी येतात वगैरे, तर हे सगळं जाणून घ्यायचंय आज.
नक्कीच. तर हे जे 15 दिवस आहेत ना, भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत, हे पूर्णपणे आपल्या पूर्वजांसाठी आहेत.
अच्छा.
अशी एक म्हणजे खोल श्रद्धा आहे की या काळात आपले जे दिवंगत पूर्वज आहेत ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि आपल्या जवळ राहतात, कोणत्या ना कोणत्या रूपात.
अच्छा, म्हणजे ते आपल्या आजूबाजूला असतात.
हो, अशी कल्पना आहे. म्हणूनच त्यांचं समाधान करणं, त्यांना तृप्त करणं हे खूप महत्वाचं मानलं जातं या काळात.
म्हणजे जर ते प्रसन्न असले तर?
तर घरात सुखसमृद्धी येते, त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि जर समजा ते नाराज राहिले तर अडचणी येऊ शकतात असं मानलं जातं.
बापरे, म्हणजे त्यांची उपस्थितीची कल्पनाच खूप म्हणजे हो ना.
प्रभावी आहे. मग यातून काय काय मुख्य गोष्टी करायला सांगतात, म्हणजे पूर्वजांप्रती आदर कसा दाखवायचा? तर्पण हा शब्द खूप ऐकतो आपण.
बरोबर. तर्पण हा खूप महत्त्वाचा विधी आहे. ज्यांचे आईवडील किंवा दोघांपैकी एक हयात नाहीत त्यांच्यासाठी हा मुख्य विधी आहे.
अच्छा.
त्यांनी रोज सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर दक्षिणेकडे तोंड करायचं.
आणि मग पाण्यात दूध आणि काळी तीळ मिसळून ते जल अर्पण करायचं. याला तर्पण म्हणतात.
दक्षिण दिशाच का?
दक्षिण दिशा यम आणि पितरांची मानली जाते आणि काळी तीळ त्यांना प्रिय आहेत असं म्हणतात, ऊर्जा देतात.
आणि ज्यांचे आईवडील हयात आहेत त्यांनी?
त्यांनी तर्पण नाही करायचं. त्यांनी रोज सकाळी सूर्याला पाणी द्यावं, अर्घ्य द्यावं आणि आपल्या देवाचं आणि पूर्वजांचं स्मरण करावं, कृतज्ञता व्यक्त करावी.
अच्छा. बरं, आणि ती गाईला पहिली भाकरी देण्याची पद्धत, त्याचं काय महत्त्व आहे?
हो, ती पण खूप जुनी आणि महत्वाची पद्धत आहे. गायीमध्ये सगळ्या देवतांचा वास असतो असं शास्त्र सांगतं.
हो.
त्यामुळे पितृपक्षात रोज गायीला ताजी भाकरी किंवा पोळी, शक्यतो घरातली पहिली, ती खाऊ घालणं किंवा चारा देणं हे खूप पुण्याचं काम मानतात. श्रद्धा अशी आहे की याने श्राद्ध कर्माचं पूर्ण फळ मिळतं, पूर्वज संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात.
छानच आहे.
आणि अजून एक गोष्ट, रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावायला सांगतात.
दिवा का?
कल्पना अशी की पितृलोकातून येणाऱ्या पितरांच्या मार्गातला अंधार दूर व्हावा, त्यांना दिशा मिळावी, आत्म्याला शांती मिळावी. काही जण म्हणतात की आपल्याही अडचणींचा अंधार दूर होतो त्याने.
अच्छा.
म्हणजे ह्या झाल्या करण्यासारख्या गोष्टी, सकारात्मक. पण दुसरीकडे बऱ्याच गोष्टी टाळायला पण सांगतात, नाही का?
हो, अगदी.
असं वाटतं की हा काळ फक्त विधींचा नाही, तर जरा संयम आणि नियंत्रणाचा पण आहे.
बरोबर.
काय काय नाही करायचं मग?
अगदी बरोबर बोललात. संयमाचा काळ आहे हा. बंधनं बरीच आहेत. यादी मोठी आहे तशी, पण मुख्य गोष्टी बघू.
सांगा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणतंही शुभ कार्य नाही करायचं. लग्न, साखरपुडा, मुंज, नवीन घरात प्रवेश, बारसं.
म्हणजे मोठे समारंभ टाळायचे.
हो, कारण हा काळ पूर्वजांच्या स्मरणाचा आहे. त्यामुळे आनंदी उत्सव साजरे करणं योग्य मानत नाहीत.
समजलं.
दुसरं म्हणजे खरेदी. नवीन वस्तूंची खरेदी टाळायला सांगतात.
काय काय येते यात?
नवीन घर, जमीन, गाडी, कपडे, दागिने, सोनं हे सगळं.
सोनं सुद्धा. बऱ्याचदा भाव कमी होतात असं ऐकतो या काळात.
हो, तरीही सोनं घेणं अशुभ मानतात, कारण ते लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि या काळात लक्ष्मीवर्धक गोष्टींपेक्षा पितरांच्या शांतीवर लक्ष द्यायचं असतं.
पण इथे एक थोडा वेगळा विचार पण ऐकला होता. म्हणजे असं की घर किंवा जमीन घेणं हे तर प्रगतीचं लक्षण आहे. कदाचित त्यांना पितरांना आनंदच होईल.
हो, हा एक मुद्दा आहे खरं तर. पारंपरिक विचार बघितला तर पितृपक्ष हा गंभीर चिंतनाचा काळ आहे. त्यामुळे भौतिक गोष्टी, आनंद साजरा करणं टाळतात.
बरोबर.
सोनं, कपडे, वाहन हे उपभोगाचे प्रतीक, पण घर किंवा जमीन याकडे काही जण वेगळ्या नजरेनं पाहू शकतात. कुटुंबाचं स्थैर्य वाढतं त्याने. कदाचित पूर्वजांना समाधान वाटेल त्याने, पण तरीही एक सर्वसाधारण नियम म्हणून मोठी खरेदी टाळण्याचाच सल्ला देतात बहुतेक जण.
म्हणजे लग्न वगैरे तर नक्कीच नाही.
हो, त्यावर काही मतभेद नाहीत, ते तर टाळायलाच हवं.
ठीक आहे, पुढे.
तिसरं म्हणजे आहार. सात्विक आहार घ्यायचा, मांसाहार, मद्यपान तर पूर्ण बंद. कांदा, लसूण पण नाही. ते तामसिक मानतात, राग वाढतो म्हणतात त्याने.
अच्छा.
आणि चणे, मसूर डाळ, सातू, जिरे, मुळा, काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा आणि महत्वाचं म्हणजे शिळं अन्न. हे सगळं टाळायचं. ताजं, साधं जेवण.
बापरे, बरीच मोठी यादी आहे आहाराची पण.
आहे. चौथं म्हणजे आपलं वैयक्तिक आचरण.
म्हणजे?
म्हणजे दाढी करणं, केस कापणं, नखं कापणं हे पण टाळायला सांगतात या 15 दिवसात.
अरे हो?
हो, बहुधा शोकाच्या काळात जसे नियम पाळतात तसा प्रभाव असावा. आणि राग करणं, भांडणं, नकारात्मक विचार,
वडीलधाऱ्यांचा अपमान.
हो, आणि विशेषतः पूर्वजांचा अनादर तर अजिबात नाही. शांत राहायचं, संयम ठेवायचा.
हे महत्वाचं आहे.
आणि अजून काही छोट्या गोष्टी आहेत. लांबच्या देवदर्शनाला जाणं टाळायचं म्हणतात.
का?
कारण या काळात पितर घरातच असतात, त्यांच्यावर लक्ष केंद्रित करायचं असतं. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, तोडफोड पण नको.
याचं कारण काय?
एक वेगळीच श्रद्धा आहे यामध्ये. म्हणतात की पूर्वज मुंग्या किंवा कीटकांच्या रूपात असू शकतात घरात आणि त्यांना इजा पोचेल कामामुळे.
अच्छा.
नवीन झाडू नाही घ्यायचा, लक्ष्मी जाते म्हणतात. आणि मोहरीचं तेल पण नको, ते शनिग्रहाशी संबंधित आहे, त्याचा अशुभ प्रभाव नको म्हणून.
खरंच खूप नियम आणि श्रद्धा जोडलेल्या दिसतात प्रत्येक गोष्टीमागे.
हो ना.
पण आता त्या मुख्य 3 वस्तूंबद्दल सांगा ना, ज्या घरातून कोणाला देऊ नयेत असं आवर्जून सांगितलं जातंय, त्यावर एवढा भर काय?
हो, त्या 3 गोष्टी फार महत्त्वाच्या मानल्या जातात. कारण असं म्हणतात की या चुकांमुळे थेट पितृदोष लागतो, म्हणजे पूर्वज नाराज होतात आणि घरातून लक्ष्मी निघून जाते, आर्थिक संकटे येऊ शकतात.
कोणत्या आहेत त्या 3 वस्तू?
पहिली आहे उसणे पैसे. या काळात घरातून कोणाला उसने पैसे देऊ नयेत आणि कोणाकडून घेऊ पण नयेत.
म्हणजे कर्ज व्यवहार बंद.
अगदी, देणं घेणं दोन्ही बंद. कारण असं म्हणतात की याने घरातली लक्ष्मी जाते, आर्थिक अडचणी येतात.
बरं, दुसरी वस्तू? अच्छा, ते गवत जे पूजेत वापरतात.
हो, ते पवित्र गवत पितृकार्यात, तर्पण, पिंडदानाला ते लागतंच. त्याशिवाय विधी अपूर्ण राहतो म्हणतात, पितरांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे घरात असलेली कुशा जी आपण वापरणार आहोत ती कोणालाही देऊ नये, अगदी जवळच्या माणसाला सुद्धा नाही. स्वतःच्या विधीसाठी राखून ठेवावी.
ठीक आहे. आणि तिसरी?
तिसरी वस्तू आहे तांदूळ. आता बघा, पितृपक्षात अन्नदान खूप महत्वाचं आहे, पुण्य मिळतं.
हो.
धान्य, भाज्या दान करतात, पण घरातले तांदूळ या काळात कोणाला दान करू नयेत किंवा इतर कारणाने देऊ नयेत.
असं का? तांदूळ तर अन्नाचा भाग आहे.
बरोबर, पण तांदूळ हे श्राद्ध कर्मातलं मुख्य अन्न आहे. पूर्वजांसाठी खीर करतायत, पिंडासाठी भात लागतो, तो तांदळाचाच असतो.
अच्छा.
त्यामुळे ते तांदूळ पूर्वजांसाठी राखीव मानले जातात. ते घरातून बाहेर देणं म्हणजे त्यांच्या भागातलं अन्न कमी करण्यासारखं आहे, अशी श्रद्धा आहे.
म्हणजे या सगळ्या नियमांचं आणि पद्धतीचं मूळ बघितलं तर ते परत पूर्वजांची उपस्थिती आणि त्यांचं समाधान याच कल्पनेभोवती फिरतंय सगळं, बरोबर?
अगदी तसंच आहे. तीच मूळ भावना आहे. गरुड पुराणात आणि इतर ग्रंथांमध्ये पितृलोक आणि पृथ्वीवरची वेळ याबद्दल पण सांगितलंय.
काय सांगितलंय?
म्हणजे आपल्या पृथ्वीवरचा एक महिना 30 दिवस म्हणजे पितृलोकातला पितरांचा फक्त एक दिवस असतो.
अरे बापरे.
हो, म्हणजे आपला हा 15 दिवसांचा पितृपक्ष त्यांच्यासाठी फक्त अर्धा दिवस आहे, ज्यात ते आपल्या जवळ येतात. आणि यमराज म्हणजे धर्मराज, ते पितृलोकाचे अधिपती मानले जातात. तेच आत्म्याचा न्याय करून त्यांना पुढचा मार्ग दाखवतात.
अच्छा.
आपण जे हे श्राद्ध, पिंडदान, तर्पण करतो ते कशासाठी? तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शक्ती मिळावी, शांती मिळावी, तहानभूक लागू नये, त्यांना सद्गती मिळावी, चांगला पुनर्जन्म मिळावा.
म्हणजे एक प्रकारे मदत आणि कृतज्ञता.
अगदी. आणि असं म्हणतात की याने तृप्त झालेले पूर्वज मग आपल्या मुलांना, वंशजांना आरोग्य, आयुष्य, सुख, समृद्धी देतात, आशीर्वाद देतात.
खरंच, हे सगळं ऐकल्यावर अगदी स्पष्ट होतंय की पितृपक्ष म्हणजे फक्त काही विधी नाहीयेत.
नाही, अजिबात नाही.
हा आपल्या मुळांशी जोडल्या जाण्याचा काळ आहे. पूर्वजांबद्दल आदर, कृतज्ञता, त्यांचं स्मरण हे सगळं महत्वाचं आहे.
बरोबर.
तर्पण करणं, गाईला घास देणं, दिवा लावणं यातून प्रेम व्यक्त होतं.
आणि खरेदी टाळणं, साधं जेवण, शांत राहणं यातून एक शिस्त आणि आदर दिसतो. आणि त्या 3 वस्तू न देण्यामागे पण पूर्वजांच्या गरजा आणि जबाबदारीची जाणीव आहे. म्हणजे एकूण काय तर आपल्या परंपरांशी जोडलं राहणं आणि ऋण व्यक्त करणं.
अगदी बरोबर.
आणि यातून एक विचार पुढे येतो नाही का, की या ज्या हजारो वर्षांच्या परंपरा आहेत त्या आजही आपल्याला आपल्या मुळांशी कशा जोडतात.
खरंय.
पूर्वजांच्या त्या अदृश्य उपस्थितीची श्रद्धा ती आपल्या वागण्यावर, विचारांवर या 15 दिवसात इतका परिणाम कसा करते, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे हे नियम, हे विधी, हे फक्त अंधश्रद्धा आहेत की त्यात काहीतरी खोल अर्थ आहे?
हो, हाच प्रश्न आहे. यात काही मानसशास्त्रीय किंवा सामाजिक तत्व आहे का जे आजही महत्वाचं आहे? यावर प्रत्येकाने विचार करायला हवा आणि या परंपरेकडे अधिक सजगतेने बघायला हवं.